नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, फायनली आज गहू पेरणं झालेलं आहे आणि आता शेळ्या चारा सोडल्या बघा. आमच्या शेळ्यांचा चाराचा टाईम असतो 4 ते 5:30, 6 वाजेपर्यंत, कारण की आमचा सोहम शाळेतून आला की त्याला ड्युटी असते संध्याकाळपर्यंत इकडं शेळ्यांची. कारण कसं असतं मित्रांनो, आपण तर शेळी पालन करतो, शेती करतो, पण मुलांना पण त्याच्यामधलं काहीतरी आलं पाहिजे. नाहीतर आपण करायचं, नंतर त्यांनी जीवार करायचं, त्याच्यापेक्षा त्यांना पण शेती व्यवसाय हा करता आला पाहिजे, शेळी पालन व्यवसाय करता आला पाहिजे, शेती करता आली पाहिजे. नाहीतर मग कसं होतं, जर नुसतं शाळेच्याच समजा शाळेतच पाठवलं आणि शेतीचं काहीच जर नाही शिकवलं तर पुढं चालून कशा अडचणी येतात मित्रांनो. कारण की मुलांना मग शेतीमधलं काही येत नाही, त्यानंतर जॉब जर नाही लागला त्याच्यातून उगतात, शेतीतून उगतात आणि मग कुठल्याच कामाचे राहत नाही. त्याच्यामुळं मित्रांनो, आपल्या मुलांना शेती पण आली पाहिजे, शेळीपालन सर्व काही आलं पाहिजे. कारण की कुठंही आपला मुलगा अडकला नाही पाहिजे, कुठंही अडचण आली नाही पाहिजे. जरी जॉब नाही लागला तर आपली शेती ही स्वतः करता आली पाहिजे. अशा हिशोबानं आपला सोहम हा रोज 4 वाजेला त्याची शाळा सुट्टी झाली की तो शेळ्या सांभाळायला येतो, काही ना काही काम करतो, शेळ्याच्या लेंडी झाडतो, सगळं झाड झोड सगळं तो करत असतो. आणि सुट्टीच्या दिवशी मित्रांनो अभ्यास संध्याकाळी करतो बरं का. अभ्यास असं नाही की अभ्यास करत नाही म्हणून, रोज डेली संध्याकाळी तो 10 वाजेपर्यंत अभ्यास करतो, सकाळी 5 वाजेला उठतो, सकाळी अभ्यास करतो आणि परत सुट्टीच्या दिवशी रविवार शनिवार शेतामध्ये असतो, काही ना काही काम करू लागतो. शेळ्यांना औषधी लावणं, शेळ्यांना गोचिडाचं औषध लावणं, पिल्लांना पाजणं, हे असं बरंच काही काम आमचा सोहम करत असतो. कारण की कसं आहे मित्रांनो, हे जो आता जे वय आहे समजा तो आता 6वीला आहे, तर अशा वयामध्ये 5वी 6वीपासून जसं जसं मुलांना कामाचं समजा उत्साह वाढेल, काम शेतीतलं काम असो, शेळीपालन असो, याच्यामध्ये त्यांना पण शाळा करून हा पण अभ्यास झाला पाहिजे. जेणेकरून काय होतं मित्रांनो, पुढं चालून मुलांना कंटाळा आला नाही पाहिजे. आतापासून जर त्यांना उल्हास जर आला तर पुढं कंटाळा येत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो आपले मुलं हे एक टाईम काय होणार, शेतामध्ये थोडा 1 तास 2 तास आले, फेरफटका मारला, इकून तिकून येडा समजा चक्कर मारली तर त्यांना पण समोर चालून सवय लागती. तर असं आपला सोहम हा सकाळी शाळेत जातो. सकाळी 9 वाजेला शाळा असते, 10 वाजेला आहे ना, 10 ते 4 वाजेपर्यंत का 3:30, 3:15 वाजेपर्यंत, 10 ते 3:15 वाजेपर्यंत शाळा असती. त्याच्यानंतर तो विरगावला शिकायला आहे, म्हणजे आमच्या गावापासून जवळपास 6-7 किलोमीटर अंतरावर विरगाव आहे. तिथं आमच्या चुलत भावाची गाडी केलेली आहेत. 9-10 मुलं आहेत गावामधले, तरी सोबत जातात. तिकडून येते वेळेस आपल्या फाट्या जे शेताचं इकडे येणारा रस्ता आहे त्या रस्त्यावरती उतरून तो डायरेक्ट इकडे शेतामध्ये येतो. शेतामध्ये आल्यानंतर जेवण केल्यानंतर आम्ही शेळ्या सोडतो. तोपर्यंत आपण यांना गवत टाकतो मित्रांनो. गवत खातायत आणि आपण ज्या पहाट्या उपटलेल्या होत्या त्या पहाट्याचं बघा आता किती आवडीनं पाला खातात. वाळलेला पाला इतका आवडीनं खातात शेळ्या. आता इथून जरी एका माणसाला शेळ्या सांभाळता येत होत्या इतके, म्हणजे हा जितका वल्ला पाला खात नाही सरकीचा तेवढा वाळला पाला या शेळ्या खातायत. बघू शकता तुम्ही, आता बघता तुम्ही, दिसत असेल तुम्हाला, तर इतक्या आवडीनं खातात मित्रांनो. त्याच्यामुळे आपण काय केलं, वेस्ट आता काही पेटून दिला असतं, समजा जाळून टाकला असतं, याचा काहीच उपयोग नसतो झाला. पण आपला याचा उपयोग आता तुम्हाला सांगतो, याच्या काही दिवसांना नख्यासुद्धा शेळ्या खातायत. एक नक्कीच ठेवणार नाही याला. काही दिवसांना तुम्हाला दिसत एकही नक्की याला राहणार नाही. आणि पाणी भरपूर पितात, कारण की हा सुका चारा आहे मित्रांनो. सुक्या चाऱ्यामुळे शेळ्या भरपूर पाणी पितात. त्याच्यामुळं आपण वेस्ट वाया न घालता याचा आपण अशा प्रकारे उपयोग केलेला आहे. तर मित्रांनो, कसं आहे ना मित्रांनो, जॉब करण्यापेक्षा शेती आणि शेळीपालन व्यवसाय, कुठलाही व्यवसाय केलेला हा चांगला असतो, कारण की याच्यामध्ये स्वतः मालक आपण असतो. जॉब करा तुम्ही गुलामगिरीतच राहणार, आयुष्यभर गुलामच म्हणून राहणार. आणि कसं आहे मित्रांनो, शेळीपालन झालं, कोणताही दुग्ध व्यवसाय करा, कोणत्याही व्यवसायामध्ये तुम्ही स्वतः मालक असतात. तुम्हाला जेव्हा वाटलं तेव्हा काम करायचं, नाही करायचं, हे आपल्या मनावर असतं. त्याच्यामुळे मित्रांनो, आपल्या मुलांना पण ती सवय लागली पाहिजे, जेणेकरून गुलामगिरी केल्यापेक्षा आपला कुठला तरी व्यवसाय करून आपण त्याच्यामध्ये चांगल्यापैकी इन्कम घेऊ शकतो. कारण की हे बरेच काही उदाहरणं आहे की शेळीपालन हे असे काही आपले मित्रमंडळी आहेत शेळीपालक की ज्यांनी मोठमोठ्या जॉब सोडून शेळीपालन सुरू केलेलं आहे. असे बरेच काही उदाहरणं आहेत, यूट्यूबवरती पण आहेत आणि रिअलमध्ये आहे मित्रांनो, खोटं नाही आहे. कारण की हा व्यवसाय असा आहे, याच्यामध्ये आपल्याला जेवढं इन्कम वाढायचं तेवढं आपण मनानं, आपल्या मनानं वाढू शकतो. जेवढ्या शेळ्या वाढायच्या, जेवढ्या शेळी पालन वाढेल तेवढं आपलं इन्कम वाढणार आहे. पण आज जर जॉब करायला गेलं तर 20, 25, 30 हजार रुपये पेमेंट आपल्याला महिन्याला येतं. महिनाभर आपल्याला तिथं चाकरी करावं लागते आणि परत तिथं बंधन असतं वेळेचं, इथं बंधन नाही राहत तुम्हाला. आपल्या मनावर असतं कधी काम करायचं, कधी शेळ्या सोडायच्या, कधी बांधायच्या, कधी समजा आपल्याला काम आलं तर आपण मनानं जाऊ शकतो. याच्यामध्ये म्हणजे मनाचा राजा राहतो माणूस, शेतकरी. त्याच्यामुळं शेतकरी आणि शेळीपालक हे शेती आणि शेळीपालन जर केलं तर कुठलीही अडचण असू द्या, कुठलंही सगळं काही सॉल्व्ह होतं मित्रांनो. जॉबचा विषय असा झालेला आहे आता की पहिले तुम्हाला 20, 25, 30 लाख रुपये, 10 लाख रुपये कमीत कमी तिथं मोजावं लागतात, द्यावं लागतात. आणि तेवढे 10-5 लाख रुपयामध्ये, 10-5 लाख रुपये लागतच नाही व्यवसाय सुरू करायचं म्हणलं तर. 50,000, 1 लाख रुपयामध्ये तुम्ही चांगल्यापैकी शेळीपालन सुरू करू शकता. असे काही बरेच उदाहरणं आहेत मित्रांनो, जे आपले शेळीपालक आहेत त्यांनी एका शेळीपासून शेळीपालन सुरू करून आज त्यांच्याकडं 100, 200, 500 शेळ्यापर्यंत शेळ्या आहेत. कारण की जसं जसं अनुभव येत जाईल तसं तसं माणूस व्यवसाय वाढतो, त्याच्यामध्ये वाढ करतो आणि चांगल्यापैकी इन्कम घेत असतो माणूस मित्रांनो. त्याच्यामुळं माझं म्हणणं एकच आहे, आपल्या मुलांना पण हा व्यवसाय करता आला पाहिजे समोर चालून. त्याच्यामुळं आतापासूनच त्यांना जर शिकवण ठेवली, चांगलं जर शिकवलं, शेतामध्ये यायचा कंटाळा नाही आला पाहिजे, या जनावरांचं संगोपन करण्यात त्यांना कंटाळा नाही आला पाहिजे, असा आपल्याला आजपासूनच म्हणजे हे जे छोटाले मुलं आहेत त्यांना आतापासूनच जर शिक्षण दिलं तर समोर चालून त्यांना पण अडचण येणार नाही आणि आपल्याला पण अडचण येणार नाही. कारण की हे पिढीन पिढी जर चालत ठेवलं तर हा व्यवसाय वाढत चालणार आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये कमी होणारा नाही किंवा लॉस येणारा नाही, चांगल्यापैकी याच्यामध्ये इन्कम भेटू शकतो. अशा पद्धतीनं आपण पुढचं नियोजन करायला पाहिजे. कारण कसं आहे मित्रांनो, नोकऱ्या इतक्या लोकांना भेटणं शक्य नाही आणि बाकीच्या गोष्टी तर तुम्हाला सांगितलेच मी की नोकरी करून काही नाही विषय, काही फायदा नाही आहे आपला बस. त्याच्यामुळं शेळीपालन करा चांगल्यापैकी, त्याच्यामधून इन्कम घेऊ शकतो आपण आणि आपलं कुटुंब, आपला व्यवसाय चांगल्यापैकी चालू शकतो मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर बघायला भेटतील. चला तर मित्रांनो, भेटूया असंच नवनवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र. बस.